श्रोते हो, कर्माचा हिशोब हा कोणालाही चुकत नाही असं आपण वारंवार ऐकत असतोय. आपण केलेल्या सगळ्या कामाचा हिशोब हा कोण ठेवतो, हा कधी आपल्याला प्रश्न पडलाय का? तर श्रोते हो, आपल्या केलेल्या सगळ्या कामाचा हिशोब ह्या कर्माकडे असतात. एक सुंदर अशी गोष्ट आहे. एकदा अपघातात गंभीर जखमी झालेल्या एका व्यक्तीला रुग्णालयात दाखल करण्यात आलं. रुग्णाची प्रकृती अत्यंत गंभीर होती. रुग्णालयाचं मालक असलेल्या डॉक्टरांनी त्या व्यक्तीला पाहिल्यानंतर लगेचच ते स्वतः आयसीयू मध्ये त्या रुग्णाची तपासणी करण्यासाठी गेले. दोन तीन तासांच्या ऑपरेशननंतर डॉक्टर बाहेर आले आणि त्यांनी कर्मचाऱ्यांना सांगितलं, हे बघा, या रुग्णाला कोणत्याही प्रकारची कमतरता आणि कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही, याची सगळी व्यवस्थित तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. आणि बघा, त्यांच्याकडून उपचाराचं आणि औषधाचं काही पैसे घेऊ नका, अशी सूचना डॉक्टरांनी सगळ्या स्टाफला दिली. सुमारे पंधरा दिवस तो रुग्ण त्या हॉस्पिटलमध्ये होता. जेव्हा तो बरा झाला आणि त्याला हॉस्पिटलमधून सोडवण्याचा दिवस आला, तेव्हा त्या पेशंटचे सगळे रिपोर्ट्स आणि सुमारे अडीच लाख रुपयांचं बिल त्या डॉक्टरांना देण्यात आले, जे त्या हॉस्पिटलचे मालक होते. डॉक्टरांनी हिशोब ठेवणाऱ्या साहेबांना बोलावून सांगितलं, हे बघा, या व्यक्तीकडून एकही पैसा घेऊ नका आणि असं करा, तुम्ही त्या रुग्णाला माझ्या खोलीत घेऊन या, जा. त्या माणसाला व्हीलचेअरवर डॉक्टरांच्या खोलीत नेण्यात आलं. डॉक्टरांनी पेशंटला विचारलं, भाऊ, आपण मला ओळखलत का? तेव्हा पेशंट म्हणाला, मला असं वाटतं मी तुम्हाला कुठेतरी पाहिले पण आठवत नाही. तेव्हा डॉक्टर म्हणाले, हा, तुम्हाला आठवतं का, चार वर्षापूर्वी तुम्ही सूर्यास्ताच्या सुमारास शहरापासून दूर अशा एका जंगलात एक गाडी दुरुस्त केली होती, आठवते का? त्या दिवशी मी माझ्या कुटुंबासोबत सहलीवरून परतत असताना अचानकपणे गाडीतून धूर यायला लागला आणि गाडी बंद पडली. आम्ही गाडी बाजूला घेऊन ते सुरू करण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण गाडी सुरू झाली नाही. हळूहळू अंधार पडायला लागला होता. आजूबाजूला निर्जन असं जंगल होतं. कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या चेहऱ्यावर भीती आणि काळजीच्या रेषा उमटत होत्या. प्रत्येकजण देवाकडं काहीतरी मदत मिळावी यासाठी प्रार्थना करत होते. आणि बघा ना, काही वेळातच चमत्कार घडला. तुम्ही बाईकवरून येताना आम्हाला दिसला. आम्ही सर्वांनी दयेच्या भावनेनं हात वर केलं आणि तुम्हाला थांबण्याचा इशारा केला.
तुम्ही बाईक उभी केलीत आणि आमच्या त्रासाचं कारण विचारलं. तेव्हा गाडीचं बोनट उघडून तुम्ही काही तपासणी केली आणि काही क्षणातच गाडी सुरू झाली. आमच्या सगळ्यांचा जीव भांड्यात पडला तेव्हा आणि आमच्या चेहऱ्यावर जी आनंदाची लाट पसरली ना, आम्हाला वाटलं की खरंच देवानंच तुम्हाला आमच्या मदतीसाठी पाठवलं असावं. कारण त्या निर्जन अशा जंगलात रात्र घालवावी लागणार होती आणि त्या विचारानंच आमच्या अंगावर भीतीनं शहारं येत होतं. तेव्हा तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्ही हे गॅरेज चालवता. मी तुमचा आभारही मानलं तेव्हा आणि म्हणालो की पैसा असूनही अशा कठीण प्रसंगी मदत मिळत नाही आणि अशा कठीण परिस्थितीत तुम्ही आम्हाला केलेल्या मदतीचे तोड नाही, ते अमूल्य आहे. पण तरीही मी तुम्हाला विचारतो की तुम्हाला किती पैसे देऊ. त्यावेळी आठवा, त्यावेळी तुम्ही माझ्यासमोर हात जोडून जे शब्द उच्चारलेत ना, ते शब्द माझ्या आयुष्याची प्रेरणा बनलेत. तुम्ही तेव्हा म्हणाला होता की माझा एक नियम आहे आणि एक तत्व आहे की मी संकटात सापडलेल्या व्यक्तीच्या मदतीच्या बदल्यात कधी काही घेत नाही आणि माझा देव हा माझ्या कर्माचा हिशोब ठेवतोय. त्या दिवशी मला जाणवलं की आर्थिक परिस्थिती सामान्य असलेली व्यक्ती सुद्धा जर अशा उच्च विचाराने अशा मूल्यांचं दृढ निश्चयानं अनुसरण करू शकत असते तर मी का नाही करावं? आणि या संकल्पाचा मी माझ्या आयुष्यात पाठपुरावा करतोय. चार वर्षे झाली आहेत, माझ्या अपेक्षेपेक्षाही मला जास्त मिळतंय आणि कधीच काही कमी पडलं नाही. हे रुग्णालय माझं आहे आणि तुम्ही इथं माझे पाहुणे आहात आणि तुमच्या नियमानुसार मी तुमच्याकडून काही घेऊ शकत नाही आणि घेणारही नाही. अशा प्रेरणादायी व्यक्तीची सेवा करण्याची संधी मला मिळाली. ही देवाचीच कृपा आहे ना. तुमच्या देवानं तुमच्या चांगल्या कर्माचा हिशोब ठेवलाय आणि आज तो हिशोब चुकता झालाय. तुम्हाला सांगतो, माझा देवसुद्धा माझ्या कर्माचा हिशोब ठेवेल आणि जेव्हा मला त्याची आवश्यकता असेल ना, तेव्हा त्याची परतफेड त्यातूनच होऊन जाईल. डॉक्टर त्या रुग्णाला सगळं असं बोलत होते. आणि हे बघा, आता तुम्ही निर्धास्त मनानं घरी जा आणि जेव्हा कधी अडचण आली तर तेव्हा तुम्ही संकोच न बाळगता माझ्याकडे येऊ शकता. त्या खोलीमधून बाहेर पडताना त्या व्यक्तीनं खोलीत ठेवलेल्या परमेश्वराच्या फोटोसमोर हात जोडलं आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागलं. हृदय प्रेमानं भरून आलं. आपण केलेली कर्म हे आपल्याकडे परत येतात आणि तीही व्याजासह येतात. हा सृष्टीचा नियम आहे. श्रोते हो, फक्त धन दौलत संपत्ती कमावल्यानं वेळ प्रसंगी कामं होतील, काही गोष्टी चांगल्या होतील हा गैरसमज आहे, पण कर्म चांगलं असलं ना की वेळ प्रसंगी कामीही येतात. श्रोते हो, सगळेच कामं शक्तीनं होत नाहीत. काही ठिकाणी सहनशक्ती सुद्धा वापरावी लागते. चांगलं कर्म हे अदृश्य डिपॉझिट असतं, पण यासाठी ना आपण चांगलं कर्म करायला हवे हे मात्र नक्की आहे.